नर्मदा परिक्रमा एक आनंद यात्रा, उदयन आचार्य यांचे पुस्तक. त्यांचे परिक्रमेतली अनुभव आणि त्यांनी ज्या तीन परिक्रमा पायी सलग लागोपाठ अशा तीन परिक्रमा केल्या आणि त्याही पायी केल्या, त्याच्यानंतरचे अनुभव याच्यामध्ये लिहिलेले आहेत. आणि ह्या सगळ्या अनुभवांमध्ये आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. परिक्रमा करत असतानाचे त्यांचे अनुभव, परिक्रमा झाल्यानंतर त्यांच्यात झालेला बदल आणि करत असताना त्यांना भेटलेली वेगवेगळी माणसं, संत महंत, तर हे सगळं आपल्याला या पुस्तकात वाचायला मिळतं आणि जणू काही आपण उदयनजींबरोबर परिक्रमा करत आहोत असा आपल्याला भास होतो. इतकं सुंदर पुस्तक आहे, आपल्याला नक्की आवडेल, नक्की वाचा. आणि त्याच्यातला थोडासा भाग मी तुमच्यासाठी वाचतेय. पायी परिक्रमा करताना मात्र एक निरंजन दो सुखी, तीन में खटपट चार दुखी, हे सूत्र लक्षात घेऊन किती जणांनी जायचे हे ठरवायचे. हे परिक्रमा म्हणजे पिकनिक किंवा वेळ घालवण्याचे साधन नाही हे लक्षात घ्यावे. विरक्त जीवनाची झलक अनुभवण्यासाठी नित्य अनुसंधान हवे. आपल्यातील दोष दूर ठेवून वागायला हवे. आपदा आली तरी माई आपल्या पाठीशी आहे हा विचार ठाम हवा. माणसातील मीपणा दूर करायला ही यात्रा उपयोगी ठरते. जेवढा वेळ लागतो तेवढी साधना उत्तम होते. यात्रेत आनंद घ्यायला शिकलो की कोणतीही अडचण जाणवत नाही. पुस्तकात त्याबद्दलची सर्व माहिती मिळेल. आपल्याला जर नर्मदा परिक्रमा करायची असेल तर फक्त पुस्तक वाचून आपण करू असं होणार नाही, कारण प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे असणार आहेत. पण तरीसुद्धा हे पुस्तक मार्गदर्शक मात्र नक्की आहे. तर आपल्याला परिक्रमेची इच्छा असेल तर हे पुस्तक नक्की वाचा आणि इच्छा नसेल तर हे पुस्तक वाचल्यानंतर ती इच्छा नक्की होईल याची खात्री मी सुद्धा देऊ शकते. नर्मदे हर.